कुठच हाती बी ऐकत नाही धावना धावतया तुझ्या तुझ्या
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आधी तुम्ही काय करायचं, जे काही आपलं सुपर VPN आहे तर आता इथून आधी तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती तुम्ही सिंगापूर सर्व्हर तुम्ही आधी सिलेक्ट करायची. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही काय करायचं, जे आपलं जे काही CapCut Pro आहे त्याला ओपन करायचं. जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला सगळं भेटून जाईल. ठीक आहे. तर तुम्ही आता न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे. इथून आधी फोटोजमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या कोणताही एक फोटो घ्यायचा, आधी कोणताही एकच घ्यायचा. ठीक आहे. जसे की इथून मी हा फोटो घेतलेला ॲड केलेला आहे. HDच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला ॲड करून घ्यायचे. पुढे हा लोगोचा व्हिडिओ दिसेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर फोटोची लेअरला अशा प्रकारे 20-30 सेकंदापर्यंत ओढून घ्यायचे. परत सुरुवातीला यायचे, इथं तुम्हाला खाली ऑप्शन दिसते, यांना स्क्रॉल करून एक्सपॅक्स रेशोमध्ये यायचे, 9.6 आहे रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे. ठीक आहे. नंतर आपला फोटो जर तुमचा फोटो छोटा असेल तर त्याला 2 फूट अशा प्रकारे झूम करून घ्या. ठीक आहे. त्यानंतर आता एवढं सगळं झाल्यानंतर आता काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओमध्ये यायचे. इथून ब्लॅक स्क्रीनचा जो काही आपला व्हिडिओ आहे तर इथून आपला बीटमार्क आयडीचा व्हिडिओ तर इथून घेऊन घ्यायचे. आता याच्यामध्ये तुम्हाला बीट आणि सॅम्पल नावाच्या अशा प्रकारे नाव दिसतील, बघू शकता मध्ये मध्ये. ठीक आहे. जे काही आपले शेवटचं सॅम्पल नाव आहे, आता हे 4 नंबरचं शेवटचं सॅम्पल नाव म्हणजे याच्यापुढे आता बीट 1 नाव आहे, तर या बीट 1 नावाच्या मागचं जे काही सॅम्पल नाव येईल इथं या ठिकाणी, तर इथं थांबायचे. वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून आधी फोटो स्प्लिट करून घ्यायचे. ठीक आहे. सुरुवातीचे सॅम्पल जसं आहे तसं राहू द्या. ठीक आहे. पूर्ण फोटो राहू द्या, नंतर तो आपण कट करू. तर आधी जे काही पुढचे आपली बीट आहे, जसे की बीट 1, बीट 2, त्यानुसार आपला फोटो तुम्ही पटापट स्प्लिट करून घ्या. ठीक आहे. जसे की इथून आता मी पटापट करून घेतोय. ठीक आहे. तर मित्रांनो, आता इथं बघू शकता बीटप्रमाणे मी वरचा मेन फोटो स्प्लिट करून घेतलेला आहे शेवटीपर्यंत. ठीक आहे. नंतर आता ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओचा शेवटी यायचे, नंतर आपल्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचे. जो काही एक्स्ट्रा पार्ट उरलेला असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर परत तुम्ही काय करायचे, आता एकदम अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, आता सुरुवातीला आपण हा फोटो सॅम्पलप्रमाणे कट केलेला नाही, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, आधी या सुरुवातीच्या फोटोवरती यायचे. फोटोवरती आल्यानंतर खाली ऑप्शन आहे, तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, तर तुम्हाला मास्क नावाचं ऑप्शन दिसेल. तर या मास्क नावाचं ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला 1 नंबरवरती होरिझॉन्टल नाव दिसेल, तर या होरिझॉन्टल नावावरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर अशा प्रकारे आपला फोटो होरिझॉन्टलमध्ये होऊन जाईल. आता त्यानंतर काय करायचे, थोडंसं इथं फोटोला म्हणजे PVRS दिसते तुम्हाला, तर या PVRS वरती दोन बोट ठेवून अशा प्रकारे असं तिरपं वाकून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, इथं ॲडजस्ट नाव आहे, तर ॲडजस्ट नावावरती क्लिक करायचे, फेदरवरती क्लिक करायचे आणि फेदरचे रेज अशा प्रकारे 50पर्यंत आधी वाढवून घ्या, ठीक आहे. 50पर्यंत वाढवल्यानंतर ओके करा. ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून याला छोटं करून घ्या, ठीक आहे. छोटं करून घेतल्यानंतर आता बराबर दिसते की फेदर बघून घ्या, नाही दिसत असेल तर परत वरचा फोटोवरती क्लिक करून मास्कमध्ये जायचे, ॲडजस्टमध्ये यायची, फेदरला थोडंसं अजून तुम्ही वाढवून घ्यायचे, जेणेकरून छान आपला फोटो दिसेल. आणि अजून थोडंसं रोटेट करून घ्या मित्रांनो इथून अशा प्रकारे PVRS वरती दोन बोट ठेवून, ठीक आहे. आणि इथं थोडंसं अशा पद्धतीने ओढून घ्या, जेणेकरून आपले लिरिक्स वगैरे बराबर दिसेल, ठीक आहे. तर आता मी इथून फेदरची रेसला इथून 75पर्यंत ॲडजस्ट केलेलं आहे, तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. नंतर ओके करायचे. नंतर या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे. नंतर इथं इफेक्ट्समध्ये यायचे, हुडी इफेक्ट्समध्ये यायचे. इथं वरती सर्चमध्ये तुम्ही काय करायचे, फक्त ब्लर अशा प्रकारे सर्च करायचे आणि इथं 1 नंबरला ब्लर इफेक्ट येऊन जाईल. नंतर इथं ॲडजस्टवरती क्लिक करायची, याची ऑपिसिटी जी काही ब्लरची ऑपिसिटी तर ती तुमच्या हिशोबाने ठेवायची. तर मी इथून 35पर्यंत ठेवली, ठीक आहे. आता इथं एवढं आपलं काम झालेलं आहे स्टार्टिंगच्या फोटोवरती, ठीक आहे. नंतर परत हा ब्लॅक स्क्रीनचा जो काही व्हिडिओ आहे तर याला थोडंसं अजून मोठं करून घ्या, झूम करून घ्या, ठीक आहे. आणि जिथं जिथं सॅम्पल नाव दिसेल तिथे तिथे थांबायचे, जसे की तिथे सॅम्पल आहे तर इथं थांबायचे, स्प्लिट करायचे, परत पुढच्या सॅम्पल नावावरती यायचे अशा प्रकारे, आणि नंतर परत तुम्ही स्प्लिट करायचे, परत पुढे यायचे, परत तुम्ही इथं सॅम्पल नावावरती स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे सगळे सॅम्पल नावावरती स्प्लिट करून घ्या, ठीक आहे, जसे की मी इथं केलेले. नंतर खालच्या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून तुम्ही एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ या नावावरती क्लिक करून या जो काही व्हिडिओवरचा ऑडिओ आहे तर ते खाली घेऊन घ्यायचे. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर बघू शकता इथं आता आपले ऑडिओ पण लागून गेलेले आणि बीटप्रमाणे आपला फोटो पण स्प्लिट झालेला आहे, ठीक आहे. आता आपलं एवढं काम झालेलं आहे. आता तुम्ही काय करायचे, परत तुम्ही एकदम सुरुवातीला यायचे. आपण आता सुरुवातीपासून स्टार्ट करणार आहोत, ठीक आहे. तर आता तुम्ही एकदम सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोमध्ये जायचे, ठीक आहे. तुम्ही कोणताही फोटो घ्यायचे, जसे की आता मी इथून हा फोटो घेतलेला समजून घ्या. HDवरती क्लिक करून फोटोला ॲड करायचे आणि फोटोची लेअरला तुम्ही काय करायचे, 4 फोटोनुसार वाढून घ्या, ठीक आहे. हे जे काही 4 फोटो आहे अशा प्रकारे.
इथंपर्यंत वाढवून घ्या आणि त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे 4 फोटो म्हणजे 4 फोटो एवढी लेअर वाढवल्यानंतर स्टार्टिंगला यायचे. आता स्टार्टिंगला आल्यानंतर मित्रांनो परत तुम्ही एखादे ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करायचे आणि इथं तुम्ही क्रॉप नाव बघायचे, ठीक आहे. खालच्या फोटोवरती क्लिक करायचे, मग क्रॉपमध्ये जायचे. आता क्रॉपमध्ये गेल्यावर तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही एक साईज घ्यायची, 4.3 नावाची साईज नाव ही साईज घ्यायची, ठीक आहे. आणि 2 बुटून फोटोला थोडंसं छोटं करून बराबर या साईजमध्ये ॲडजस्ट होईल अशा प्रकारे घेऊन घ्यायचे. नंतर ओके करायचे आणि इथं आपला फोटो आलेला आहे, ठीक आहे. सेम अशा प्रकारे तुम्ही टोटल 4 फोटो घ्यायचे. आता जो काही दुसरा, आता तुम्ही काय करायचे, एक एक फोटो हे कॉपी पण करू शकता, डुप्लिकेट फोटो करायचे, परत या फोटोवर क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे पुढे ओढून घ्यायचे 2 नंबरचा फोटोपर्यंत, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही कॉपी जरी केली तरी चालतील, तुम्हाला फक्त काय नंतर फोटो रिप्लेस करायची गरज राहील, ठीक आहे. तर बघू शकता मी हे 4 फोटो कॉपी करून लावले. नंतर जे काही एक्स्ट्रा पार्ट असेल तर यांना स्प्लिट करून डिलीट करत चालायचे, ठीक आहे. 4 नंबरचा फोटोचा पुढचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तर यांना स्प्लिट करून डिलीट करायला जायचे, ठीक आहे. तर इथं आपले 4 फोटो आलेले आहेत, ठीक आहे. आता जसे की आपला पहिला फोटो आहे, पहिल्या फोटोला मी या ठिकाणी घेतलेले, नंतर दुसरा फोटोला पण तुम्ही अशा प्रकारे खाली घेऊ शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. तर हे साईजनुसार आपल्याला लावावे लागतील, तर तुम्ही साईजनुसार ते लावून घ्या, ठीक आहे. मी आधी तुम्हाला मी लावून दाखवतोय, जर मी तुम्हाला पूर्ण साईजनुसार लावून दाखवलं तर ते व्हिडिओ जास्त मोठं होईल आपलं. तर तुम्ही नीट अशा प्रकारे बराबर झूम करून आधी साईजप्रमाणे लावून घ्या, ठीक आहे. साईजप्रमाणे लावण्याआधी मित्रांनो तुम्ही एक काम करायचे, रिप्लेस करून घ्यायचे फोटोंना, ठीक आहे. जसे की 2 नंबरचा फोटो आहे, यांना स्क्रॉल, इथं जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, रिप्लेसमध्ये यायचे. इथून तुम्ही दुसरा फोटो कोणताही जो पण तुम्हाला रिप्लेस करायचे तर तो निवडायचे. अशा प्रकारे फोटो रिप्लेस होऊन जाईल. फक्त तुम्ही पुढे यायचे आणि क्रॉपमध्ये जाऊन तुम्ही फक्त जी काही आपली साईज आहे तर अशा प्रकारे 1/1 तरी सॉरी 4.3 तरी साईज सिलेक्ट करायचे, फोटोला छोटं करायचे, फोटोला बराबर इथे ॲडजस्ट करून ओके करायचे. अशा प्रकारे सगळे फोटो तुम्ही रिप्लेस करून ही साईजमध्ये घेऊन घ्या आधी, ठीक आहे. नंतर आपण तो बराबर ह्या लाईनमध्ये हा फोटो आपण लावू, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता आता मी इथून फोटो रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो रिप्लेस करून घ्या आणि सगळे फोटोंना आपल्याला एका साईजमध्ये करायचे आधी, ठीक आहे. जसे की पहिला फोटो याच्यावरती क्लिक करायचे, हे सगळे ऑप्शन स्क्रॉल करून शेवटी यायचे आणि इथं तुम्हाला पुढे एक ट्रान्सफॉर्म नावाचं एक ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲडव्हान्समध्ये यायचे, झूममध्ये यायचे आणि इथून तुम्ही 55 साईज ठेवायची, ठीक आहे. इथे तुम्हाला बाजूला साईज दिसत असेल 55 ठेवायची. सगळे फोटोंना अशा प्रकारे फक्त क्लिक करायचे, ॲडव्हान्समध्ये जाऊन तुम्ही काय करायचे 55 याची साईज तुम्ही पटापट करून घ्यायचे सगळ्या फोटोंचे, ठीक आहे.
तर बघू शकता आता मी सगळे फोटोंची साईज 55 ठेवलेली आहे, ठीक आहे. नंतर आधी पोझिशनवरती जाऊ. आता जे काही एक्स पोझिशन आहे तर हिला तुम्ही अशा प्रकारे मायनस करायचे, ठीक आहे. मायनस किती करायचे, मायनस 195 करायचे, ठीक आहे. मायनस 195, ठीक आहे. सगळे फोटोंवरती फक्त क्लिक करायचे अशा प्रकारे. ॲडव्हान्समध्ये यायचे, पोझिशनमध्ये एक्सची जी साईज आहे मायनस 195 करून घ्या पटापट, ठीक आहे. अशा प्रकारे, जेणेकरून आपली एका साईडला एका लाईनमध्ये आपले सगळे फोटो बराबर येतील, एकदम छान दिसेल त्या पद्धतीने, ठीक आहे. आता इथं मी पोझिशनला इथून सगळे जे काही फोटो आहे तर यांचं पोझिशन 195 केलेले आहे, ठीक आहे. आता हे फोटो खाली वरती तर यांना पण आपल्याला एका साईजमध्ये म्हणजे एका पोझिशनमध्ये लावायचे. तर आता जो काही आता पहिला फोटो आहे जसं तसं राहू द्यायचे. आता दुसरा फोटोवरती क्लिक करायचे, ॲडव्हान्समध्ये यायचे आणि वाय नावाचे जे काही पोझिशन आहे खालची तर याला थोडंसं वाढवायचे मायनस 125 पर्यंत, ठीक आहे. खालची वाय नावाचे, ठीक आहे. नंतर ओके करायचे, परत खालचा फोटो घ्यायचे, पोझिशनमध्ये वाय नावाचे जे काही पोझिशन आहे तर हिला अशा पद्धतीने वाढवायची, ठीक आहे. हिला तुम्ही काय करायचे, थोडंसं वाढवत चालायचे. तर हा जो काही आधी वरचा फोटो आहे तर याला आपण खाली घेऊन घेऊ, जेणेकरून बराबर ठळकपणे आपल्याला हा फोटो दिसेल, ठीक आहे. तर आता वायमध्ये गेल्यानंतर याची पोझिशन तुम्ही काय करायची, थोडंसं मी वाढवतो. तर याला मी मायनस नाही केलेली, प्लस केलेले, म्हणजे इथं तुम्हाला मायनसचं बटन दिसतं वरती बघू शकता. तर हे प्लस आहे, प्लस 125 तुम्ही करून घ्या. नंतर जो काही लास्टचा फोटो आहे तर याला पण तुम्ही काय करायचे, पोझिशन आपली आधी ती मायनस 195 करून घ्या. मी नाही का ते बाजूला केला होता तेव्हा ही पोझिशन चेंज झालेली आहे. तर तुम्ही आधी 195 पोझिशन करून घ्या आणि वाय नावाचे जे काही पोझिशन आहे तर हिला अशा प्रकारे प्लसमध्ये वाढून घ्या, ठीक आहे. प्लस हिला 370पर्यंत तुम्ही करा किंवा 372पर्यंत करा, ठीक आहे. तर 372 केलं तरी पण छान दिसेल, ठीक आहे. बघू शकता आपले सगळे इथं आलेले आहे पोझिशनमध्ये, ठीक आहे. परत तुम्ही स्टार्टिंगला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, इथून जे काही आपले लॅरिक्स आहे तर एक एक लॅरिक्स घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. HDवरती क्लिक करायचे आणि लॅरिक्सला तुम्ही काय करायचं, आधी चौथा नंबरचा फोटोपर्यंत ओढायचे. अशा प्रकारे जर ओढले जात नसेल तर लॅरिक्स जे काही PNG तर याच्यावरती अशा पद्धतीने लेअरवरती क्लिक करून ठेवायची आणि तिला अशा प्रकारे आधी खाली घ्यायचे, ठीक आहे. हे सगळे फोटोंच्या खाली घ्यायचे, नंतर याची रेस तुम्ही 4 नंबरचा फोटोपर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. आणि जे काही आपलं पहिले लॅरिक्स आहे कुठचं माव ना, तर या पहिल्या फोटोला इथून छोटं वगैरे करून बराबर इथं लावून घ्या, ठीक आहे. ठीक आहे, तर इथून मी लावलेले आहे. नंतर परत तुम्ही काय करायचे, इथून 2 नंबरचा फोटोचा स्टार्टिंगला यायचे, परत ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, परत तुम्ही दुसरे जे काही आपले लॅरिक्स आहे तर इथून घ्यायचे, ठीक आहे. आणि परत तुम्ही अशा प्रकारे खाली घ्यायचे लेअरला, हे सगळे लॅरिक्स खाली 4 नंबरच्या फोटोपर्यंत ओढायचे, ठीक आहे. आणि बराबर ते ॲडजस्ट करून तुम्ही थोडंसं छोटं करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि तर आपला 2 नंबरचा फोटोला लावून घ्या, ठीक आहे, बराबर. परत आता तिसऱ्या फोटोचा स्टार्टिंगला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, इथून जे काही आपली तिसरी PNG तर ती घ्यायची, ठीक आहे. तुम्ही आधी प्ले करून बघा आणि बराबर पद्धतीने हे सगळे PNG लावा, ठीक आहे.
तर बघू शकता मित्रांनो, आता मी चारी लॅरिक्स लावून घेतलेले. लॅरिक्स बरोबर लावा, ठीक आहे. पहिला फोटो इथून स्टार्टिंगपासून घ्यायची लॅरिक्स, नंतर दुसरी लॅरिक्स 2 नंबरचा फोटोपासून घ्यायची, तिसरे 3 नंबरचा फोटोपासून आणि चौथी इथून घ्यायची. अशा प्रकारे मी कट केलेले बघू शकता, ठीक आहे. इथून आपला चौथा फोटो स्टार्ट होतो म्हणून याची लेअर एवढीच आहे, ठीक आहे. अशा प्रकारे बरोबर तुम्ही लॅरिक्स लावून घ्या, ठीक आहे. तर आधी एवढं झाल्यानंतर काय करू, आधी आपण लॅरिक्सला ॲनिमेशन वगैरे जे काही असेल ते लावून घेऊ, ठीक आहे. आता एकदम स्टार्टिंगला यायचे आणि स्टार्टिंगला आल्यानंतर थोडंसं इथं स्टार्टिंगला सुरुवातीला यायचे आणि नंतर पहिला जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचा. आधी फोटोंना आपण ॲनिमेशन लावून घेऊ. तर ॲनिमेशनमध्ये यायचे. तर ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर इथं इनमध्ये राहायचे, नंतर थोडंसं पुढे यायचे. इथून तुम्ही काय करायचे, इथून स्लाइड डाऊन नावाचा जो काही ॲनिमेशन असेल तर हा घ्यायचा, लावायचे आणि याची जे काही खालची रेष आहे तर याला 1 सेकंदापर्यंत करायचे, 1.0 सेकंदपर्यंत, ठीक आहे. आणि नंतर ओके करायचे. परत 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, याला पण सेम तुम्ही ॲनिमेशन घ्यायचे इनमधून स्लाइड डाऊन नावाचा आणि इथून याला 1.0 सेकंद करायचे. आणि परत आता पुढचा 3 नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, थोडंसं पुढे यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथून स्लाइड राईट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तो घ्यायचा आणि याची रेस पण तुम्ही 1.1 म्हणजे 1 सेकंदापर्यंत करून घ्यायची. आणि नंतर जो काही शेवटचा फोटो आहे आपला तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही काय करायचं, थोडंसं अजून खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. इनमध्येच थांबायचे, खाली यायचे आणि तुम्हाला स्लाइड अप नावाचं ॲनिमेशन दिसेल तर तुम्ही इथून लावायचे आणि 1 सेकंदापर्यंत याची रेस वाढून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता इथं आपले हे ॲनिमेशन लागून गेलेले आहे. नंतर आधी पहिल्या फोटोवरती परत तुम्ही क्लिक करायचे, एपिक्समध्ये यायचे, व्हिडिओ एपिक्समध्ये यायचे आणि ते ऑप्शन स्क्रॉल करून लाईट नावाचं ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही लेक 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे पहिल्या फोटोला. परत दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून सेम तुम्ही लेक 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत तिसऱ्या फोटोवरती क्लिक करून व्हिडिओ एपिक्समध्ये जाऊन तुम्ही सेम लेक 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि जो का चौथा फोटो याला पण सेम तुम्ही लेक नावाचा ॲनिमेशन सॉरी व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे चारही फोटोंना ॲनिमेशन आणि जे मी तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट सांगितला लेक 1 तर तो लावून घ्या. आणि त्यानंतर आता जे काही आपले लॅरिक्स आहेत तर त्यांना आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. सिम्पली लॅरिक्सवरती क्लिक करायचे. पहिले ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही स्लाइड लेफ्ट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे सगळे जे काही आपण टोटल जेवढेही PNG लावले 4 तर हे सगळे चारही PNGना तुम्ही हा स्लाइड लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि रेस याची 1 सेकंदापर्यंत पटापट वाढून घ्या, ठीक आहे. तर पटापट तुम्ही अशा प्रकारे लावून घ्या. तर बघू शकता आता मी चारही जे काही हे PNG होते तर यांना मी सेम ॲनिमेशन लावलं आहे लेफ्ट स्लाइड लेफ्ट नावाचा आणि याची सेकंड 1 सेकंदापर्यंत ठेवले आहे, ठीक आहे. आता इथं आपलं सुरुवातीचे काम झालेलं आहे, किती मस्त आपलं झालं आहे बघू शकता. सुरुवातीचं एक नंबर दिसते एकदम भारी. आता जे काही पुढचे फोटो आहे तर ते तुम्ही आधी रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. पुढचे फोटो अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून रिप्लेसमध्ये जाऊन तुम्हाला जे पण फोटो घ्यायचे असतील सिम्पली यांच्यावरती क्लिक करून पटापट तुम्ही ते रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. तर मी हे पण पटापट रिप्लेस करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आता मी हे फोटो रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्या.
आणि फोटो रिप्लेस केल्यानंतर आता आपण सुरुवातीला यायचं, ठीक आहे. आता आपला जो काही फोटो स्टार्ट होतो आपला 5 नंबरचा, ठीक आहे, या ठिकाणी यायचे, ठीक आहे. आता स्टार्टिंगचे आपण सगळे केलेले ते तुम्ही सोडून द्यायचे. आता फक्त काय करायचे, 5 नंबरचा फोटोपासून आपल्याला सुरुवात करायची. तर तुम्ही काय करायचे, आधी तुम्ही 5 नंबरचा फोटोवर क्लिक करायचे. सॉरी, इथून आधी तुम्ही इफेक्ट्समध्ये यायचे, ॲनिमेशनमध्ये नाही, इफेक्ट्समध्ये जायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, थोडंसं पुढे यायचे. इथं तुम्ही इंट्रो म्हणजे मागे यायचे, इथं इंट्रो आणि आउट्रोमध्ये यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे इथं आल्यानंतर तुम्ही परत अशा प्रकारे खाली यायचे, अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. जो पण मी तुम्हाला आता सांगणार आहे व्हिडिओ इफेक्ट, जसे की हा पझल बॉक्स नावाचा व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे आणि या फोटोला लावायचे, ठीक आहे. फक्त या फोटोला लावायचे 5 नंबरचा. परत पुढचा एक फोटो तुम्ही सोडायचे, त्यांच्या पुढच्या फोटोवरती यायचे. आधी 6 नंबरचा फोटोला आपण लावून घेऊ, ठीक आहे. आता 6 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे. आता 6 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही पॉपिंग कांडी नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर 7 नंबरचा फोटोवरती क्लिक करून एपेक्समध्ये यायचे, व्हिडिओ एपेक्समध्ये यायचे. नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघा, ठीक आहे, कारण की काही फोटोंना आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे आणि काहींना ॲनिमेशन लावायचे, म्हणून चुकून जाणार, म्हणून नीट लक्ष देऊन बघा, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर तुम्ही काय करायचे, इंट्रो आणि आउट्रोमध्येच थांबायचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे. तर इथं खाली आल्यानंतर इथं बघू शकता इंट्रो आणि आउट्रोमध्ये फॅन बेल्ट क्रोसल नावाचा अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट इथून ह्या घ्यायचे, या फोटोला लावायचे, ठीक आहे. जसे की इथून मी लावलेले 7 नंबरचा फोटोला, ठीक आहे. नंतर पुढचा 8 नंबरचा फोटोला तुम्ही काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये येऊन तुम्ही पॉपिंग कांडी नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढच्या फोटोवरती यायचे आपला 9 नंबरचा, ठीक आहे. आणि नंतर परत तुम्ही आता इफेक्ट्समध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं आल्यानंतर तुम्ही काय करायचे, इथं तुम्हाला एक मोशन नावाचं ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं आल्यानंतर थोडंसं खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. खाली आल्यानंतर इथं बघू शकता श्रेडर टूर नावाचा एक हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि इथं ॲडजस्टवरती एकदा क्लिक करायचे. याची जे काही स्पीड आहे तर हिला अशा प्रकारे फुल वाढून घ्या, ठीक आहे. स्पीड तुम्ही फुल वाढून घ्या या इफेक्टची, ठीक आहे, व्हिडिओ इफेक्टची, आणि ओके करा, ठीक आहे. नंतर परत पुढच्या फोटोवरती यायचे. आता ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून पॉपिंग कांडी नावाचं ॲनिमेशन लावायचे. परत आता पुढच्या फोटोवरती येऊन तुम्ही इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि नंतर परत ते ऑप्शन स्क्रॉल करून स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला पॉपिंग कॉलेज नावाचा ॲनिमेशन म्हणजे सॉरी व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर तुम्ही हा लावायचे 11 नंबरचा फोटोला, ओके करायचे. आता याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही ॲनिमेशनमध्ये जायचे, कॉम्बोमधून तुम्ही पॉपिंग कांडी नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही एक फोटोला व्हिडिओ इफेक्ट लावल्यानंतर एक फोटोला तुम्ही ॲनिमेशनमधून पॉपिंग कांडी नावाचे ॲनिमेशन लावायचे आहे, ठीक आहे. आता जे जे फोटोंना आपण पॉपिंग कॅन्डी ॲनिमेशन लावलं आहे तर त्यांच्या आता खाली आपल्याला एक बॉडी इफेक्ट ॲड करायचे, ठीक आहे. म्हणून तुम्ही काय करायचं, आता 7 नंबरचा फोटोवर सॉरी आधी 6 नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. 6 नंबरचा आपला फोटो आहे, तर या 6 नंबरचा फोटोच्या सुरुवातीला यायचे, हे बाजूच्या ॲरोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही ग्लोईंग लाईट्समध्ये जायचे, ठीक आहे. इथं गेल्यानंतर तुम्ही परत खाली यायचे, इथून तुम्ही बटरफ्लाईंग विंग्स नावाचे ॲनिमेशन सॉरी बॉडी इफेक्ट लावून घ्या आणि याची रेस तुम्ही या फोटो एवढी कमी करून घ्या, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, याला डुप्लिकेट करून घ्यायचे एक इफेक्ट आणि फक्त अशा प्रकारे पुढचा फोटोला ओढून घ्यायचे. पुढचा एक फोटो सोडायचा आहे आपला 7 नंबरचा, आता डायरेक्ट 8 नंबरचा फोटोला ओढून घ्यायचे, ठीक आहे. आणि याची रेस पण एवढे या फोटो एवढे ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. परत डुप्लिकेट करायचे, परत एक फोटो सोडून पुढचा फोटोवरती यायचे म्हणजेच 10 नंबरचा, ठीक आहे. आणि याची रेस पण बरोबर या फोटो एवढे करून घ्या ॲडजस्ट. आणि त्यानंतर परत तो एक डुप्लिकेट लेअर करायचे, शेवटी याच्या फोटोवरती घ्यायचे आणि याची रेस तुम्ही वाढून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही बरोबर ॲडजस्टमेंट करून हे रेस लावून घ्या. त्यानंतर बघू शकता किती मस्त आता आपले व्हिडिओ बनवून रेडी झालेले. आता तुम्ही 5 नंबरचा फोटोचा एकदम सुरुवातीला यायचे, परत आता ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, जी फाईलमधून इथून हे जे काही इमोजीची PNG दिलेली आहे मी तुम्हाला, तर ही एक इमोजीची PNG add करायची आणि PNGला अशा प्रकारे आधी शेवटपर्यंत ओढून घ्या आणि वरती तुम्हाला ज्या पण कोपऱ्याला जिथेही तुम्हाला लावायचं असेल तिथं तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून आता मी लावलेले आहे. त्यानंतर बघू शकता आता आपले एवढं आपलं काम झालेलं आहे, आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला स्टार्टिंगला काही व्हिडिओ पीस वगैरे लावायचे असतील तर तुम्ही ते लावू शकता. जसे की आता मी एकदम स्टार्टिंगला आलो, इफेक्ट्समध्ये गेलो, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेलो. आता इथून इंट्रो आणि आउट्रोमधून तुम्ही सुपर लार्ज स्पोर्ट नावाचे ॲनिमेशन घ्यायचे, ठीक आहे, सॉरी व्हिडिओ इफेक्ट्स घ्यायचे, हा लावून घ्या, ठीक आहे. आणि याची जी काही ॲडजस्टमध्ये स्पीडची रेस आहे तर हिला इथून थोडंसं 30पर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे, जेणेकरून बराबर दिसेल आपल्याला. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले. सिम्पली क्वालिटीच्या आयकॉनवरती क्लिक करून क्वालिटी तुम्ही सिलेक्ट करायची अशा प्रकारे आणि नंतर तुम्ही एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.